प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी. यावेळेला आपण आलेलो आहे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये. साकोली विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर हा विधानसभा क्षेत्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेला असा विधानसभा क्षेत्र आहे. आपल्यासोबत इथे डॉक्टर विजय ठाकरे अ, नांदुरकर मॅडम आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे सचिव आहे, जिल्हा सचिव आहेत अ, भंडारा जिल्ह्याचे. आपण जाणून घेऊ त्यांच्याशी काय नेमकं समीकरण या विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारचं समीकरण यावेळेला असणार आहे विधानसभा क्षेत्रामध्ये?
जसं आम्ही या विधानसभेचा दौरा सुरू आहे, प्रवास सुरू आहे, मागील पाच वर्ष झाले आमचं सातत्य या विधानसभेवर लक्ष आहे आणि सातत्याने जेव्हा आम्ही प्रवास करत आहोत तर या आपल्या या क्षेत्रातील जनतेच्या काय समस्या आहेत, येथील तरुणांच्या काय समस्या आहेत, महिलांच्या काय समस्या आहेत, ह्या सर्वप्रथम आणि आम्ही जाणून घेतल्या. आणि जनतेचा असा कल आहे इथे की या क्षेत्रामध्ये आपण एवढे वर्ष झाले बघत आहोत, वीस पंचवीस वर्ष झाले आहेत इथे आपण ज्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे, परंतु येथील सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांना रोजगार नाही आहे, शेतकऱ्यांची इथे हाल अपेष्टा खूप जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. कारण जोपर्यंत रोजगार निर्मिती इथे होणार नाही, इथे बघा शेतकरी हा प्रमुख शेती हा त्यांचा व्यवसाय आहे आणि जोपर्यंत शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योग इथे येणार नाहीत तोपर्यंत इथे रोजगार निर्मिती होणार नाही. आणि या प्रकारची जर रोजगार निर्मिती तयार इथे होईल तर युवकांना सुद्धा रोजगार मिळेल आणि इथचा शेतकऱ्यांना सुद्धा भरभराट होईल इथे.
हे जे दोन दिग्गज आहेत त्यापैकी एक दिग्गज स्वतःला शेतकरीचा माणूस म्हणून जातो आणि पूर्ण महाराष्ट्राचा प्रतिबिंब करतो काँग्रेस. तर शेतकरीच्या माणसाच्या अ, क्षेत्रामध्येच जर शेतकऱ्यांसोबत असं होतं तर किती अ, विद्य काय सांगेल?
तर ही शोकांतिका आहे. आम्ही जेव्हा इथे प्रवास करतो इथची जनता सुद्धा बोलून दाखवते. ही शोकांतिका आहे की शेतकऱ्यांच्या नावावर, शेतीच्या नावावर राजकारण फक्त इथे सुरू आहे. परंतु या शेतकऱ्यांसाठी आपण बघतो मागील या दोन अडीच वर्ष त्या ज्यांनी विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा होते, परंतु त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना धानाचं बोनस आजपर्यंत मिळालेले नाही आहे. त्यावेळेस जे पुराची स्थिती इथे आली होती त्यावेळेसचे पुराचे पैसे आजपर्यंत सुद्धा या जनतेला इथे मिळालेले नाही आहे. पण आता आमची जेव्हा इथे सरकार आहे, आम्ही महायुतीची सरकार, आता या एक दोन महिन्याआधी इथे जेव्हा पूर आलेला होता तात्काळ पूरग्रस्त भागामध्ये आम्ही दौरे करून आमचे नेते माननीय श्री डॉक्टर परिणयजी फुके यांच्यासोबत आम्ही स्वतः प्रत्येक गावोगावी गेलो आणि तात्काळ इथच्या शेतकऱ्यांना आम्ही मदत इथे मिळवून दिली शासनातर्फे.
हे झालं पहिल्या दिग्गजच्या बाबतीत. दुसऱ्या दिग्गजच्या बाबतीत जर बोलायला गेलं, त्यांचं नाव आहे, खूप मोठे त्यांचे कार्य पण होते, त्यांच्या बाबतीत काय विचार आहे?
ते सगळे आतापर्यंत जे आपण नाव म्हणजे सा- घेण्याचा प्रयत्न करत आहात, हे सगळे फक्त म्हणजे बोलण्यासाठी आहेत, परंतु ग्राउंड लेवलवर जनतेसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी यांनी काय काम केलं हा प्रश्न आज जनता गावोगावी प्रत्येक क्षेत्रामध्ये विचारत आहे.
अ, डॉक्टर मॅडम, आपण मला एक सांगा की आता आपण निवडणुकीमध्ये अ, जो उभे आहात, हा जो क्षेत्र आहे आतापर्यंत इथे अ, पुरुषप्रधान म्हणजे जे आहे ते लोक वगैरे आणि आपण पहिल्यांदा आमदारकीसाठी इथे उभं राहण्याचा प्रयत्न करत आहात आणि आपल्याला म- भरघोस म- महिलांचा, अ, जनतेचा, पुरुषांचा पाठिंबा आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटत आहे. कारण कसं आहे की मी एक महिला म्हणून माझा पहिल्या दिवशीपासून जेव्हा मी समाजकारणामधून मी राजकारणात आलेली आहे आणि माझा जो उद्देश होता समाजकारणामधून राजकारणाकडे येण्याचा, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की देशाची प्रगती ह्या त्या देशातील महिलांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय स्थितीवर अवलंबून असते आणि महिलांची भागीदारी जास्तीत जास्त प्रमाणात ही राजकारणामध्ये असायला पाहिजे. हे उद्देश मी डोळ्यासमोर ठेवून आपल्या क्षेत्रातील महिला जास्तीत जास्त अ, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये ह्या आल्या पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आताच आमच्या सरकारने, नरेंद्र मोदीजींचं आमचं केंद्रातलं जे सरकार आहे, तर नारी शक्ती अधिनियम अंतर्गत महिलांना तेहतीस टक्के आरक्षण येणाऱ्या लोकसभा पुढच्या आणि विधानसभामध्ये लागू होणार आहे. परंतु हा प्रयत्न माझा आधीपासून होता आणि त्या दृष्टीने मी प्रयत्नशील होती आणि आजही आहे. आणि होऊ शकते या प्रयत्नामुळेच त्याची दखल जनतेने घेतली असेल की आपल्या क्षेत्रातही महिला झाल्या पाहिजे. आजपर्यंत महिलांना प्रतिनिधित्व नाही मिळालेलं आहे आणि त्या दृष्टीने हा प्रवास माझा सुरू आहे आणि जनतेने त्याची दखल घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.